सख्या बहिणींनी MPSC परीक्षेत यशाचा झेंडा रोवला. गॅरेज चालकाच्या दोन मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाला गवसणी घातली.
घरचं 18 विश्व दारिद्र्य, आर्थिक परिस्थितीमुळं पाचवीपर्यंतचं शिक्षण घेतलेल्या वडिलांचा गॅरेजचा तोडका मोडका व्यवसाय, 6 माणसांचं कुटुंब चालवण्यासाठी सुरू असलेली वडिलांची धडपड, जिथं घर चालवण्याची चिंता तिथं मुलामुलींच्या शिक्षणाचा तर विचार न केलेलाच बरा. परंतु वडिलांच्या जिद्दीमुळं मुलींनी केलेला दृढ निश्चय कामाला आला आणि कामगार वस्ती परिसर असलेल्या गवळी वस्तीमधील गलिच्छ वस्ती सुधारणामधील 8 पत्र्यांच्या घरातील गॅरेज चालकाच्या 2 मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाचा झेंडा रोवला. संजीवनी आणि सरोजिनी अशी त्या सख्या 2 बहिणी आणि पक्क्या मैत्रिणींची नावं असून ज्योतिराम भोजने हे पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेले गॅरेज चालक, वडिलांचं आणि गृहिणी असलेल्या आईचं रेश्मा नाव आहे. तर भाऊ श्रीनिवास यानं खंबीर साथ दिल्यानं यशाला गवसणी घातल्याचं संजीवनी आणि सरोजिनी भोजने यांनी सांगितलं.
2018पासून मी MPSC start केली. त्यानंतर मी 2019मध्ये माझा पहिला अटेम्प्ट दिला. तिथपासून मी प्रत्येक प्रिलिम क्रॅक करत गेले. मी मेन्स पण दिलेत 5-6, पण मी ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे माझी मेन्स काही पॉईंटने जायची. नंतर मला प्रिलिम द्यायला लागायची. तरी पण मग मी नंतर कंटिन्यू मी स्टडी करत राहिले आणि कंबाईन 2023ची जे ॲड होती त्यामध्ये माझं काल रिझल्ट आला आणि माझं सिलेक्शन झालं आणि माझं सिलेक्शन मंत्रालय क्लार्क म्हणून महसूल सहाय्यक या पदावरती माझं सिलेक्शन झालं आहे आणि त्यामुळे माझ्या घरचं वातावरण एकदम आनंदी आहे. आणि माझे पप्पा गॅरेज मेकॅनिक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. MPSC तशी बघायला गेलं तर खूप हार्ड पण नाही आणि खूप सोपी पण नाही आहे. म्हणजे सातत्य, कंटिन्युटी आणि सिलेबस किंवा क्वेश्चनचा पॅटर्न वगैरे समजून घेतला तर आपण नक्कीच ह्या फील्डमध्ये सक्सेस मिळवू शकतो.
दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे, एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक. घरची परिस्थिती तर इकॉनॉमिकली ठीकठाकच आहे, एवढी काही व्यवस्थित नाही आहे, कारण पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे. तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, तो जॉब करायचा, त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे. असं पण नाही की आपलं बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आईवडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे, असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो, क्लिअर करू शकतो, भेटू शकतो.
मोठी संजीवनी आणि छोटी सरोजिनी या दोन्ही मुलींनी BComपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. मोठी संजीवनी आणि छोटी सरोजिनी यांनी BComनंतर सन 2018पासून MPSC अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देण्याला सुरुवात केली. 7 वर्षांच्या कालावधीत 3 वर्षे कोरोनानं अत्यंत हलाखीची परिस्थिती आणली. या काळात परीक्षाच होऊ न शकल्यामुळं या दोघी खचून गेल्या, परंतु त्यांनी आपण खचलो आहोत हे आईवडिलांना दाखवून दिलं नाही. मंगळवारी रात्री 8:30 वाजता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि कामगार वस्तीतल्या भोजने यांच्या घरात एकच आनंदोत्सव साजरा झाला. संजीवनी आणि सरोजिनी या दोघींनीही 7 वर्षात एकूण 6 MPSCच्या मेन्स परीक्षा दिल्या होत्या, परंतु या सर्व वेळी त्यांना पॉईंट्समुळं मागं पडावं लागत होतं. मात्र त्यांनी जिद्द सोडली नाही. अखेर स्वामी समर्थांच्या भक्त असलेल्या संजीवनी आणि सरोजिनी यांना बुधवारच्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी रात्रीच गोड बातमी मिळाली. आई वडिलांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. MPSCचा अभ्यास करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागल्याचं सरोजिनी आणि संजीवनी सांगतात. ज्या ज्यावेळी पुण्याला परीक्षेला जावं लागत होतं त्यावेळी औसेवस्ती आमराई परिसरात असलेले आणि शेती करत असलेले मावसभाऊ प्रशांत शिवाजी बचुटे यांनी आर्थिक मदतीबरोबरच मानसिक आधारसुद्धा दिला. कोरोना काळात घरात जागा कमी पडू लागल्यामुळं वडिलांचे मित्र ब्रह्मदेव खटके यांनी गडदर्शन सोसायटीमधील त्यांच्या घराच्या खोल्या वर्षभरासाठी एकही रुपयाचं भाडं न घेता अभ्यासासाठी मोफत दिल्या. आई रेश्मा आणि आजी तारामती यांनी या कालावधीत सकाळ सायंकाळ अशा 2 सत्रात चहा, नाश्ता, जेवण खोलीपर्यंत आणून दिलं.
माझ्या मुलींना जे शिक्षण शिकवलं, त्यांनी जे आज एक पोस्ट घेतली आहे, ते माझी इच्छा जे पूर्ण केली त्यांनी, आज पूर्ण केली इच्छा. माझ्या मनात जे होतं की बाबा मुलींना मी शिकवायचं आणि पोस्ट त्यांनी घ्यायची, त्याच पूर्ण.